सोलापुरातील श्रीमंत मानाचा कसबा गणपतीची भव्य लेझीम मिरवणुकीने प्रतिष्ठापना. श्रीमंत मानाचा कसबा गणपती यांची सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते महापूजा करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. मंडळाचे उत्सव अध्यक्ष गुरुशांत मोकाशी यांची पत्नी गोदावरी मोकाशी यांच्या हस्ते आयुक्त शीतल तेली उगले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुष्पा भोगडे, रेणुका भोगडे आदी मंडळाच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.